राज्य सरकारकडून महिलांसाठी सुरू करण्यात आलेली लाडकी बहीण योजना आता घोटाळ्याच्या भोवऱ्यात अडकली आहे. महिलांना आर्थिक मदत देणाऱ्या या योजनेच्या नावाखाली सायबर गुन्हेगारांनी मोठ्या प्रमाणावर फसवणूक केली असून झोपडपट्टीतील नागरिकांची बनावट पद्धतीने बँक खाती उघडून ती गुजरातमधील गुन्हेगारी टोळीला विकली जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. जुहू पोलिसांनी या प्रकरणी तीन जणांना अटक केली असून त्यांनी आतापर्यंत पंचवीसशे पेक्षा जास्त बँक खाती उघडल्याचे निष्पन्न झाले आहे. ही खाती सायबर फसवणूक व मनी लॉन्ड्रिंगसाठी वापरली जात होती. विशेष म्हणजे हे संपूर्ण रॅकेट गुजरातच्या सुरत शहरातून चालवले जात होते. आरोपींनी मुंबईतील नेहरू नगर, डी एन नगर आणि धारावी भागात राहणाऱ्या अशिक्षित व गरीब नागरिकांना लक्ष्य केले. त्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतील असे सांगून लोकांना आकर्षित केले. यामध्ये पुरुषांचाही मोठा सहभाग होता, जरी योजना महिलांसाठीच आहे. आरोपींनी लोकांकडून आधार कार्ड, पॅन कार्ड आणि नवीन सिम कार्ड गोळा करून बँक खाती उघडली. प्रत्येक बँक खाते उघडल्यावर आरोपी लोकांना हजार रुपये देत होते. त्यामुळे अनेकांनी स्वतःहून खाती उघडली. काही ठिकाणी बँक अधिकाऱ्यांनी योग्य पडताळणी केली नाही, त्यामुळे घोटाळ्याला चालना मिळाली. या प्रकाराची माहिती वकील सय्यद खान यांच्या माध्यमातून पुढे आली. त्यांच्या पत्नीला देखील फसवण्याचा प्रयत्न झाला होता. संशय आल्यावर त्यांनी जुहू पोलिसांना माहिती दिली आणि अविनाश अमृत कांबळे या मुख्य आरोपीला अटक झाली. तपासात समोर आले की एका खात्यासाठी आरोपींना चार हजार रुपये मिळत होते. सध्या पोलिसांनी शंभरहून अधिक बँक खाती गोठवली असून अधिक तपास सुरू आहे. राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा हे योग्यच, मात्र अशा फसवणुकीपासून सावध राहणे हे अत्यंत गरजेचे आहे.